हा अध्यादेश नाहीच, फक्त मसुदा. सोळा तारखेपर्यंत हरकती घेऊ, छगन भुजबळांनी शड्डू ठोकला. मनोज जरांगेंनी मराठा आरक्षणाची लढाई जिंकली आहे. सगळे सोयरेंसह मनोज जरांगे यांच्या प्रमुख तीन मागण्याही मान्य झाल्या आहेत. याबाबत मंत्री छगन भुजबळांनी मनोज जरांगे यांच्या मागणीला विरोध केला. हा अध्यादेश नाही, ड्राफ्ट आहे, नोटिफिकेशनचा मसुदा आहे. सोळा तारखेपर्यंत हरकती घेऊ, असे भुजबळ यांनी म्हटलं आहे. छगन भुजबळ म्हणाले की मराठा समाजाचा विजय झाला असे तुम्हाला वाटते, पण मला तसे वाटत नाही. झुंडशाहीच्या विरोधात असे निर्णय घेता येत नाही, ही सूचना आहे. सोळा फेब्रुवारीपर्यंत हरकती मागवण्यात आल्या आहेत. जे वकील असतील त्यांनी हरकती पाठवाव्यात. लाखोंच्या संख्येने हरकती पाठवाव्यात. सरकारच्या लक्षात येईल याची दुसरी बाजू देखील आहे. एकमेकांवर ढकलून चालणार नाही. समता परिषदेच्या माध्यमातून हरकती घेऊ. सगळे सोयरे हे कायद्याच्या कसोटीवर टिकणार नाहीत. ओबीसी आरक्षणामध्ये आल्याचा मराठ्यांना आनंद वाटेल, पण सतरा टक्क्यात सर्व येतील. ई डब्ल्यू एसमध्ये ओपनमध्ये जे आरक्षण मिळत होते ते मिळणार नाहीत. पन्नास टक्क्यात जे खेळत होतात ती संधी आता गेली. पन्नास टक्क्यात मराठा समाज, ब्राह्मण आणि जैन समाज होता, त्यावर पाणी सोडावे लागले. ओबीसीला धक्का लागणार नाही असे म्हणतात आणि बॅकडोअर एंट्री करतात. जात ही जन्माने येते, ॲफिडेव्हिटने येत नाही. उद्या उद्या दलित आदिवासींमध्ये सुद्धा कोणीही घुसतील, असे करता येते का? मला दलित आदिवासी समाजाच्या नेत्यांना विचारायचे आहे, याचे पुढे काय होणार? सर्टिफिकेट घेऊन आदिवासी होण्याचा प्रकार सोडवताना सरकारच्या नाकेनऊ येत आहे. ओबीसींवर अन्याय आहे की मराठ्यांना फसवले जात आहे, असा सवाल भुजबळ यांनी उपस्थित केला. सरसकट गुन्हे मागे घ्या, घरेदारे जळले, पोलिसांवर हल्ले केले, त्यांना सोडायचे का? मराठा समाजाला शंभर टक्के शिक्षण मोफत, मग सर्वांना का देत नाही, असाही सवाल त्यांनी यावेळी उपस्थित केला. हा अध्यादेश नाही, ड्राफ्ट आहे, नोटिफिकेशनचा मसुदा आहे. सोळा तारखेपर्यंत हरकती घ्यायच्या, त्यानंतर कोर्टात हरकती घेता येईल, असेही भुजबळ म्हणाले. आमची नाराजी मी आता नाही तर माझ्या रॅलीतून बोलून दाखवेल. उद्या लाखो लोक घेऊन येतील तेव्हा आपण आरक्षण द्यावे का? मराठा समाजातील लोकांनी विचार करावा. आपण आजवर पन्नास टक्क्याच्या समुद्रात पोहत होता, आता विहिरीत पोहावे लागणार, असे देखील भुजबळ म्हणाले.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.